शिक्षकांचा आक्रोश, आम्हाला न्याय द्या, टीईटी सक्ती मागे घ्या. अहिल्यानगरातील शिक्षक संघटनांचा इशारा, निर्णय मागे घ्या नाहीतर रस्त्यावर उतरू. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिक्षकांचा मोठा निर्धार. टीईटी संदर्भात महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, अशी मागणी शिक्षक समन्वय समितीकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर समन्वय समितीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सविनय निवेदन सादर केलं. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवी वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा आवश्यक ठरवली आहे. मात्र या निर्णयामुळे अनेक कार्यरत शिक्षकांवर अन्याय होणार असल्याचं मत समितीने व्यक्त केलं आहे. त्यामुळे शासनाने शिक्षकांच्या न्यायासाठी तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी, अशी मागणी करण्यात आली. तसंच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची व शिक्षकांच्या ऑनलाईन कामांमधून मुक्तता करण्याची मागणीही समितीने केली आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
Ahilyanagar जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक, त्याचप्रमाणे जे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर समन्वय समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आली. याचं एकमेव कारण असं होतं की राज्य शासन आता या ठिकाणी अनेक प्रकारचे शिक्षकावरती प्रयोग करण्याचं काम या ठिकाणी करतायत. शिक्षक या ठिकाणी शाळेमध्ये शिकवण्याच्या ऐवजी शाळा बाह्य कामामध्ये जास्त गुंतवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे आणि या धामधुमीमध्ये तेरा प्रकारची ऑनलाईन माहिती या ठिकाणी शासन प्रत्येक शाळेतून प्रत्येक शिक्षकाकडनं त्या ठिकाणी भरण्यासाठी सांगतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे शिक्षकांना गाफील करत ठेवायचं, एकीकडे ऑनलाईन कामं त्या ठिकाणी करून घ्यायची आणि राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे प्रयोग करायचे. असाच एक प्रयोग या ठिकाणी या ठिकाणी शासनाने केलेला आहे. तो काय केला, एक संघटना होती मागासवर्गीय शिक्षक, या सगळ्या संघटना त्या ठिकाणी फोडण्याचं काम या ठिकाणी केलं. काय केलं, वीस टक्केची संघटना वेगळी केली, चाळीस टक्के संघटना वेगळी केली, ऐंशी टक्के संघटना वेगळी करायला लावली. अशा घोषणा करून या ठिकाणी शासनानं शिक्षकांमध्ये फूट पाडण्याचं कारस्थान या ठिकाणी केलं. अशाच धर्तीवरती आता त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमामधनं टीईटी पात्र सर्व शिक्षकांनी केली पाहिजे अशा प्रकारचा आदेश काढला. शिक्षकांमध्ये पुन्हा दोन दोन गट पडले. टीईटी पास असणारे शिक्षक तिची संघटना वेगळी काढायला लावली, म्हणजे काढणार आहे ते असं आपण उद्देश पात्र करूया. त्यानंतर त्या ठिकाणी दुसरा गट काय केला, ज्याला नववी दहावीला आहेत त्या शिक्षकांना टीईटी नाही, त्यांचा गट वेगळा करायला लावला. आणि प्राथमिक शिक्षकांना आता शिक्षक पात्रता परीक्षा पास होण्यासाठी त्यांनी त्या जो घाट घातलेला आहे तो घाट अतिशय घातक आहे. गेली तीस तीस वर्षे, पंचवीस पंचवीस वर्षे माझा शिक्षक त्या ठिकाणी काम करतोय, सगळ्या प्रकारचा अनुभव त्या शिक्षकाला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता शिक्षकांनी दोन वर्षे राहिलेत, पाच वर्षे राहिलेत, तीन वर्षे राहिलेत, अशा शिक्षकांना जर पात्रता परीक्षा द्यायची ठरली तर त्या शिक्षकाचं आतापर्यंत शिकवलेलं ज्ञान गेलं कुठं? आणि म्हणून आमच्या या ठिकाणी अशी मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राथमिक शिक्षकाला ही टी ई टी परीक्षा जी पात्र करण्यासाठी आता या ठिकाणी शासन घाट घालू पाहत आहे, ती टी ई टी परीक्षा रद्द झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. जर शासनाने ही मान्य केली नाही तर आमची पुढची भूमिका राहील, राज्यातील सर्व शाळा आम्ही या ठिकाणी बंद करू आणि आमचा प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करू.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षकांच्या मध्यवर्ती संघटनेने पुकारलेल्या आंदोलनानुसार आज अहिल्यानगर येथे सर्व प्राथमिक, माध्यमिक, खाजगी प्राथमिक व शिक्षक शिक्षक शिक्षकेतर संघटनांच्या समन्वय समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चामध्ये सुमारे तीन ते चार हजार शिक्षक अचानकपणे पुकारला तरी पण या ठिकाणी या मोर्चाला उपस्थित होते. खरं तर टी ई टी परीक्षा म्हणजे प्राथमिक शिक्षकावरील एक अन्यायकारक अन्याय झाल्याची ही भावना आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये इतर कुठल्याही संवर्गात परीक्षा नसून फक्त शिक्षकांनाच ही टी ई टी परीक्षा का द्यावी लागते, त्यामुळे प्रत्येक शिक्षकाच्या मनात हा खेद होता आणि त्यासाठी सर्व शिक्षक हा रोष व्यक्त करण्यासाठी, आक्रोश व्यक्त करण्यासाठी आज या जिल्हाधिकारी कार्यालय येऊन धडकले होते. त्यानुसार हा मोर्चा झाला. या मोर्चासाठी सर्व शिक्षक संघटनांचे नेते या ठिकाणी उपस्थित होते आणि या मोर्चासाठी जिल्ह्यातून सर्व तालुक्यामधून सर्व शिक्षक बंधू भगिनी या मोर्चासाठी आलेल्या होत्या. टी ई टी परीक्षा कशी अन्यायकारक आहे हे या ठिकाणी सर्वांनीच बोलून दाखवले. यासाठी आमच्या निवासी जिल्हाधिकारी निवेदन घेण्यासाठी आलेले होते. निवासी जिल्हाधिकारी मुख्यमंत्र्यांपर्यंत या आमचा शिक्षकांचा आक्रोश निश्चितपणे पोहोचवणार आहेत आणि नजीकच्या काळात जर टी ई टी परीक्षा रद्द झाली नाही तर आम्ही पुढील काळात राज्य मध्यवर्ती संघटनेच्या आदेशानुसार शाळा बंद करण्याच्या पण पावित्र्यात निश्चितपणे आहोत. त्यामुळे माझं शासनाला एक सांगणं आहे का आपण लवकरात लवकर पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालय न्यायालयात दाखल करावी आणि टी ई टीच्या परीक्षेतून सर्व शिक्षकांना मुक्त करावं, एवढीच या मोर्चाची आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.